राज्याचे कृषी मंत्री साहेबांच्या संदर्भामध्ये आपल्या माध्यमांना आम्हाला माहिती मिळाली परंतु त्यांचा निकालपत्रामध्ये काय नेमकं का आहे याची पूर्ण माहिती मला नाही पण मला असं वाटते की न्यायालयीन प्रक्रिया आहे आणि जिल्हा सत्र न्यायालयाने त्यांच्याबद्दल निकाल दिलेला आहे तर त्याच्यापेक्षा ते उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतात त्याच्यामुळे एवढी काही त्यांच्या याच्याबद्दल करण्यापेक्षा निश्चित पक्षश्रेष्ठी त्याच्यावर विचार करेल काही महायुतीतले राजकीय पुढारी नांदेड जिल्ह्यातले माणिक कोकाट यांच्या राजीनाम्यानंतर मंत्रीपद नांदेडला मिळेल अशी चर्चा करत आहे बा त्यांचा राजीनामा घ्यायसारखी परिस्थिती आहे का ती केस काय आहे संदर्भात माहिती नसताना बोलणं चुकीचं आहे पक्षश्रेष्ठी त्याच्या संदर्भात अतिशय सक्षम आहे आणि दादा असतील अन्य आमचे नेते असतील त्याच्या संदर्भात विचार करतील आणि त्या जर असं काही घडलं तर कोणाला द्यायचं हा पण निर्णय त्यांचा असल्यामुळं आर काही वेगळा त्याच्यावर चर्चा करणं त्याच्यावर मत मांडणं योग्य होईल असं मला वाटतं अजित आज, पवार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेत नाहीत नाही पंचवीस तारखेला आंदोलन करणार आहेत काय सांग राजीनामा काय बा आदरणीय दादांनी आपली भूमिका अतिशय स्पष्ट केली दादा असं म्हणाले की माझ्यावर अशा पद्धतीचा आरोप झाला तेव्हा मी स्वतःहून राजीनामा दिला त्याच्यामुळं दादांना हा सगळा विषय माहिती आहे दादांनी बीड जिल्ह्याचं पालकत्व परत स्वीकारलेलं आहे त्याच्यामुळं दादा, दादा पूर्ण अभ्यास करून त्या संदर्भातला निर्णय घेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा हो भाजप मी मागेही सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणखी आम्ही प्रवेश दिलेला नाही आज जे पदाधिकारी आले ते इतर पक्षाचे होते काही नव्यान राजकारणामध्ये आलेले होते त्या सगळ्या लोकांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला खरं तर आज प्रवेशाचा मेळावाच नव्हता शिवराज पाटील घोटाळकर त्यांच्या सर्व सहकार्याने सभासद नोंदणीचा कार्यक्रम ठेवला पण त्याला स्वरूप मेळाव्याचं आलं याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघण्याचा दृष्टिकोन जिल्ह्यातल्या लोकांचं काय ते मी सांगण्याची आवश्यकता नाही आणखी भाजपला मी हात लावलेला नाही दादाचं कन्फर्मेशन अठ्ठावीस तारखेला आहे दक्षिणचे माजी आमदार मोहन अण्णा अंबर्डे यांच्या प्रवेशाला येणार आहे आणि प्रवेश होणार आहे साहेब जिल्हा परिषदेवरती राष्ट्रवादीचा जिल्हा जिल्हा होईल अध्यक्ष होईल असा दावा केला जातो बा कार्यकर्त्यांच्या भावना आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष जिल्हा परिषदेवर बसला पाहिजे ती भावना माझी देखील आहे आणि आपली भावना इच्छा असताना त्याच्यामध्ये गैर काहीच नाही शेवटी मतदार कोणाचे किती मेंबर देतात सदस्य संख्या काय राहील आणि या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊनच अध्यक्ष होतो परंतु माझंही मत आहे की जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादीचा अध्यक्ष झाला पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हो। हो। नांदेड जिल्ह्यामध्ये नंबर एकचाच पक्ष राहील त्याच्यामध्ये तीन मात्र शंकर आहे त्यामुळं पंचायत समित्या नगरपालिका महापालिका जिल्हा परिषद ताकदीनिशी लढू ताकदिनिशी कार्यकर्त्याला बळ देऊ एवढं या ठिकाणी निश्चित म्हणा मुख्यमंत्री होतील वक्त केलं आहे काय नाही असं नाही बोलू दादा मुख्यमंत्री होतील असं म्हणालो नाही जर घडलंच तर अनेक लोक तत्वज्ञान सांगणारे इकडे येतील असं म्हणालं मला तसं काही कोणाचा नावाचा उल्लेख करण्याची आवश्यकता नाही अनेक लोक आहेत त्याच्यामुळे एखाद्याचं नाव घेतलं तर बाकीच्या दुःख होतील त्यामुळे नाव घ्यायची काय आवश्यकता नाही माणसाचं नाव सांगतो त्याला नका अरे तो बोलण्याचा भाग आहे आता मी त्यांना प्रमोशन देतो म्हणालो याचा अर्थ माझ्या हातामध्ये आहे का शेवटी पक्ष श्रेष्ठी ठरवते त्यांना कुठं ठेवायचं मला कुठं ठेवायचं काही गोष्टी बोलाव्या लागतात त्या सगळ्या 这个。<Okay. S 2> <Okay. S 1> okay.